नमस्कार, मी सुनील बेल्लार, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही चांदवड देवळा मतदारसंघामध्ये असलेल्या उमराणे गावामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघ जे दिंडोरी मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेलो होतो. या ठिकाणी असलेले शेतकरी बांधव, उपस्थित असलेले नागरिक, सर्वसामान्य नागरिकांच्याशी जेव्हा संवाद साधला त्या ठिकाणी एक धक्कादायक बाब अशी समोर येते की केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री असलेल्या भारती पवार यांच्याच माहेर गा गावात असलेलं जे आरोग्य केंद्र आहे, या आरोग्य केंद्राची परिस्थिती अत्यंत वाईट आहे असं सांगितलं जात आहे. सोबतच इथल्या असलेल्या मशिनरी बंद आहेत, सोबतच इथे असणाऱ्या सुखसुविधा, डॉक्टर अनुपस डॉक्टर उपस्थित राहत नाही असा एक गंभीर आरोप इथल्या असणाऱ्या शेतकरी बांधवांनी केला आहे. ते शेतकरी बांधव आता दवाखान्याच्या आतमध्ये आहेत. आम्ही आता त्या शेतकरी बांधवांशी इथं असणाऱ्या उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत इथली खरीच परिस्थिती काय हे दाखवण्याचा प्रयत्न PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज वाहिनी या करणार आहे. सोबतच ज्या पद्धतीनं या ठिकाणी आलेले जे सर्वसामान्य नागरिक असतील, शेतकरी बांधव असतील, यांनी प्रबंधभूमीकडे एक विशेष मागणी केली होती की तुम्ही या ठिकाणची खरी परिस्थिती दाखवा आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. चला आता जाऊया आतमध्ये आणि इथली खरी परिस्थिती काय ते आपण जाणून घेऊया. आतमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही कर्मचारी आहेत. आज रविवारचा दिवस आहे. रविवारच्या दिवशी देखील एक डॉक्टर उपस्थित असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर यदा कदाचित काही अविरत घटना, अपरित घटना घडली तर त्या घटनेच्या जखमी झालेला व्यक्ती असेल किंवा एखादा व्यक्ती असेल ज्याला उपचाराची गरज असेल, त्या व्यक्तीवरती उपचार करण्यासाठी इथं एक डॉक्टर असणं, सिस्टर असणं, वॉर्डबॉय असणं किंवा इतर कर्मचारी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आता बघू शकतो आपण की एका बाजूला ऑपरेशन थिएटर आहे ज्यामध्ये आपणास प्रवेश करण्यास बंदी आहे. या ठिकाणी पुन्हा एका आजोबांवरती एक सिस्टर उपचार करतायत. परंतु या सर्व गोष्टींना होत असताना इथल्या काही नागरिकांनी आरोप केला होता की इथे मिळणाऱ्या सुखसुविधांचा अभाव आहे. केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांच्याच माहेरमध्ये असलेले हे आरोग्य केंद्र खूप बिकट परिस्थिती या ठिकाणी आहेत. एक गृहस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
गलथान कारभार आहे, गलथान कारभार.
दादा, काय नाव तुमचं,
भगवंतराव देवरे, शेती करतो.
काय करतात तुम्ही? तुम्ही आपण जेव्हा तो तुमच्याशी लोकसभेचा आढावा घेताना संवाद साधला, तुम्ही खूप काही असे गंभीर आरोप केले की या ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याच सुविधा मिळत नाही,
खरोखर गंभीर आरोप केले. गंभीर आरोपांना हे आता इथं तुम्हाला, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इथं काय दिसलं? कुठलाही एकही पेशंट ॲडमिट नाही, एकच सिस्टर आहे, कुठलाही वॉर्ड बॉय नाही, कुठलाही इथं इमर्जन्सीसाठी डॉक्टर नाही. आणि या एवढ्या पूर्ण दवाखान्यात जे यांना गव्हर्नमेंटने इन्स्ट्रुमेंट दिले हे कुठलेही अद्ययावत झालेले नाही.
म्हणजे चालू नाही थोडक्यात.
थोडक्यात चालू नाही म्हणजे झाले, अद्ययावत झाले नाही म्हणजे चालू नाही.
बरोबर. तुमचा याच्या संदर्भातला एखादा अनुभव,
मी स्वतः आल्यानंतर माझ्याशी डॉक्टरनी भांडण केली होती, याच्यावर केस करा.
काय कारण किंवा तेव्हा काय झालं होतं?
कारण काय, मा माझी मिसेस गरोदर आहे, मी इथं आल्यानंतर तिच्या ट्रीटमेंटसाठी आलो होतो. तो गलथान कारभार बघून मी यांना विचारणा केली. विचारणा केल्यानंतर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर येऊन मला सांगतो की तुझ्यावर केस होईल, तुला निस्तरत निस्तरत परेशान होशील. मी सांगितलं होऊ द्या, केस करा, काही करा, मी समर्थ आहे. परंतु डॉक्टर मला हात धरून बाहेर काढतो दवाखान्याचा. याचा अर्थ डॉक्टर आहे का तो? नाही. तो किती वेळ येतो? एक तास, दोन तास. म्हणजे दवाखान्यात आहे काय? बंद करावं त्यांनी, कुलूप लावून घ्यावं.
आरोग्य आरोग्यमंत्री राज्यमंत्री आहेत, त्यांचं जर माहेर घरी ही परिस्थिती आहे तर मतदारसंघात काय असणार?
बरं, तुमच्या काय अपेक्षा आहेत दवाखान्याकडनं?
दवाखान्यात सगळं पाहिजे होतं ना, एक्सरे एक्सरे पाहिजे होतं,
काय वाटतं काका, काय तुमच्या अपेक्षा?
चोवीस तास डॉक्टर पाहिजे सरकारी,
बरोबर
एक्सरे पाहिजे,
कारण रात्री बेरात्री केव्हा काही घडलं शेतकरी कुठेही घेऊन जाणार.
बरोबर.
हां.
किती डॉक्टरांचा स्टॉक आहे विचारा बरं.
ताई, एक साधा प्रश्न, जर तुम्ही उत्तर देत असाल तर देऊ शकतात, असं बळजबरी नाही की तुम्ही उत्तर दिले गेलं पाहिजे. आज रविवारी संपूर्ण दवाखाना बंद आहे, आम्ही परिस्थिती समजू शकतो, परंतु इमर्जन्सी जर काही घटना घडली, इमर्जन्सी काही घटना घडली, दवाखाना चालू आहे बरोबर आहे, काही इमर्जन्सी घटना घडली तर त्या घटनेवरती उपचार करण्यासाठी कोण वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत?
वैद्यकीय अधिकारी आहेत ना, हे काय सर?
काय नाव सरांचं?
डॉक्टर रजत राणे.
सर नमस्कार. सर, आम्ही लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो उमराना शहरामध्ये. या ठिकाणी बहुतांश शेतकरी बांधव असतील, शेत सर्वसामान्य नागरिक असतील किंवा इथं उपस्थित असणारे जे नागरिक आहे यांचा एक आरोप आहे की या या ठिकाणी सुखसुविधा मिळत नाही, पेशंटवरती व्यवस्थित उपचार केले जात नाही, एक्सरे मशीन असेल किंवा इतर काही साधनसामुग्री असेल याचा पुरेपूर उपयोग केला जात नाही आणि संबंधित रुग्णावर सोबत डॉक्टर देखील व्यवस्थित बोलत नाही. काय याची काय तुमचं उत्तर असणार आहे?
नाही नाही, आम्ही तर आमच्या ड्युटीमध्ये तर नीट असतो आम्ही. सगळं आम्ही करतो. उपचार वगैरे.
त्यांचा आरोप आहे की त्यांना उर्मट भाषेत त्यांच्याशी बोलायला तुम्ही नसाल कदाचित, दुसरे डॉक्टर असतील, पण याचं म्हणणं आहे की उपचार केले जात नाही,
नाही नाही, तुम्ही इतर इकडचे इकडच्या लोकांशी तुम्ही.
मेडिसिन पण राहत नाही अवेलेबल सर, मेडिसिन पण अवेलेबल राहत नाही.
हां.
आत्ता तुमच्याकडं लहान मुलाला जर आणलं होतं, मी माझ्या मुलाला आणलं होतं स्वतः, तर त्याला पॅरासिटामॉलची गोळी देऊ शकता का तुम्ही?
नाही नाही, ते जसं
सर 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 टॅबलेट देऊ शकता का? नाही ना. तुम्ही त्याला पॅरासिटामॉल Liquid दिलं पाहिजे.
डिपेंडिंग ऑन कंडिशन.
जसं अवेलेबल असतं आमच्याकडे, जसं वर
म्हणजे मेडिसिनचा स्टॉक असतो का नसतो मग?
अवेलेबल म्हणजे राहत नाही सर, नसतो याचा अर्थ अवेलेबल म्हणजेच नसतो.
अवेलेबल जो असतो आम्ही मागवतो.
सर सर माझा आहे का, अवेलेबल म्हणजे अवेलेबल नसतो म्हणजेच स्टॉक नसतो यांच्याकडे. का नसतो? चोरी जातो का? गव्हर्नमेंट देत नाही का? आरोग्यमंत्री जर माहेर घर असल्यानंतर तुम्हाला तिथे स्टॉक चोरी जात असेल तर याचा अर्थ काय? याचा अर्थ दवाखान्यात चोरी होते.
सर ते आरोप करताय तुमच्यासमोर,
आलेले आलेले सगळे इन्स्ट्रुमेंट का बंद आहे विचारा.
हे बघा, आमचं आमच्या आम्ही मागणी करतो. आमच्याकडून वरतूनच येत नाही तर आम्ही काही करू शकत नाही त्याच्यासाठी.
म्हणजे वरतून येत नाही म्हणून तुम्ही लोकांना देऊ शकत नाही.
हां, नाही.
तुम्ही बाहेर बोर्ड लावू शकता ना की आमच्याकडे मेडिसिन उपलब्ध नाही, तुम्ही दुसरीकडे अवेलेबल करून घ्या म्हणून.
हो हो हो.
बाहेर बोर्ड लावले
लावला कधी आजपर्यंत?
नाही, आम्हाला तशी परवानगी.
पेशंट आतमध्ये आले तुम्ही त्यांना कसं कसं उत्तर देऊ शकता?
आम्ही त्यांना फक्त एवढं सांगू शकतो की आम्ही म्हणजे सध्या जेवढे अवेलेबल आहे तेवढीच देऊ शकतो.
सर त्यांचा एक आरोप आहे की इथं ज्या नवीन साधन सामग्री जी आले, यंत्रणा जी आली असेल एकविसाव्या शतकातली, एक्सरे मशीन असेल, इतर सोनोग्राफी मशीन असेल, त्या देखील बंद आहे असं ते आरोप करताय.
सर सर सोनोग्राफीचा विषय
हो, सध्या तरी बंद आहे.
सर्व बंद आहे
sir sir sir
x ray machine बंद आहे. एक्सरे मशीन बंद आहे. हो हो.
का हो सर? मग एवढं महागाचं मशीन या ठिकाणी आणलं ते कशासाठी आणलं होतं? म्हणजे दाखवण्यासाठी की फक्त लोकांना दाखवलं गेलं की मशीन आणलं गेलं?
इन्स्टा आहे, सगळं आणलेलं आहे, फक्त इन्स्टॉलेशन बाकी आहे.
कधी होणार?
ते तुम्हाला एम एस सरांना विचारायला लागेल ते.
कोणाला? कोण आहे सर?
एम एस सर आहे.
काय नाव त्यांचं?
चित्तरंजन ठाकरे.
ते कधी इथं उपलब्ध असतात?
ते आता उद्याकडे येऊन जातील.
सरां सगळ्यांचा आरोप आहे की एक वाजेनंतर काही डॉक्टर दवाखान्यात उपलब्ध नसतो.
एक वाजेनंतर? नाही, मी तर माझ्या ड्युटीमध्ये असतो आम्ही.
पण ड्युटी तुमची आठ तासाची असेल, कदाचित चार तासाची असेल, त्याच्यात अवेलेबल असणं महत्त्वाचं आहे ना.
हो.
नागरिक आरोप करताय की दुपारनंतर एकही डॉक्टर नसतो.
नाही नाही असतात.
सर, ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर दवाखान्यामध्ये का फिरतो? त्याचं काम काय की ॲम्ब्युलन्सजवळ बसणे. सरांना विचारा.
आपण इतर लोकांशी संवाद साधूया. दादा एक मिनिट तुमच्या हां,
ते अ, सर्पदंशाची लस आहे का या दवाखान्यात? हां, मी कारण अ, शेतकऱ्यांना म्हणजे रात्री बिया रात्री अ, सर्पदंश झाल्यावर कमीत कमी इथं लस पाहिजे बुवा, ती मालेगावला घ्यावा लागते, इथं पाहिजे बुवा असं.
असा एखादा अनुभव दवाखान्यासंदर्भात तुम्हाला जावं लागलं मालेगाव?
मालेगावला आम्ही भरपूर वेळा गेलो.
माझा अनुभव आहे ना सर, कोणतंही पेशंट असलं, ॲक्सिडेंटचा असो किंवा काही असो, आम्ही सहकार्य म्हणून प्रत्येक वेळेस इथं दवाखान्यात हजर राहतो.
नॅशनल हायवे आपल्याला
शंभर टक्के आम्ही बिट्टू नावाचा एक मुलगा आहे निखिल देवरे म्हणून, तो मी आम्ही कंटिन्यू इथं हजर राहतो. प्रत्येक वेळेस आलं की पेशंट दवाखान्यात येण्याच्या आत यांची रेफर चीट तयार राहते. गाडीत राहिलं तर पेशंटला गाडीतच रेफर चीट देतात. स्थानिक लेवलला थोडंसुद्धा काहीच कोऑपरेट करत नाही. सोपं सांगून देतात. आता मागच्या वेळेसच एक उदाहरण आहे. आम्ही रात्री सा दहा साडे दहा वाजता पेशंट घेऊन आलो. सर म्हणताय जेवणला आहे डॉक्टर, ते होते तिथं रिसेप्शनला. तिथून येऊन अर्धा एक तासाने आले आणि आमच्यावर सांगू राहिले यांच्यावर गुन्हे दाखल करा का लगेच देवळा पोलीस स्टेशनला फोन. आम्ही इथंच दवाखान्यात पंचायतमध्ये फोन, मग आम्ही सगळे बोलवले आणि ते डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी टीच घेतल्या डोळ्याला, टीच त्यांचं म्हणजे टीच घेता येत नव्हतं त्यांना, त्यांची कंडिशन अशी होती. पण आपलं नेते मंडळी आली, घेऊन गेली, विषय संपून गेला. त्याच्यानंतर कधी पुढं काही बोलणं पण झालं नाही, काहीच नाही.
सर सर या या दवाखान्यात स्टॉप किती विचारा, डॉक्टरचा स्टॉप किती?
नक्कीच नक्कीच तो स्टॉक रजिस्टर बघण्याचं काम प्रबंधभूमीला ते अधिकार तेवढे नाहीत.
डॉक्टरांना विचारू शकता तुम्ही,
सोबतच डॉक्टर जे साहेब आहेत डॉक्टर जे साहेब आहेत डॉक्टर साहेब आहेत
तोंडी विचारू शकता.
तुम्ही आता मगाशी विचारलं होतं सर्पदोषच्या लसी सं- संदर्भात असा अनुभव आहे का? एक उमरातलीच केस होती, तेव्हा ही लस उपलब्ध नव्हती. अक्षरशः त्यांना मालेगावला घेऊन जाईपर्यंत पेशंट दगावलं. ही कोणाची जबाबदारी आहे? आणि आरोग्यमंत्री स्वतःला माहेर म्हणतात, उमराना हे माहेर म्हणतात, कशासाठी इथं उपलब्ध नाही कुठल्याही सेवा आणि तुम्ही काही लक्षच देत नाही ना इथं आरोग्य विभागावर. आणि तुम्ही त्या खात्याच्या मंत्री असून तुमचं काही या गोष्टीला जबाबदार आरोग्यमंत्रीच आहेत ना.
कोण जबाबदार या गोष्टीत? इथले स्थानिक डॉक्टर जे इथे नोकरी
स्थानिक डॉक्टर असतील, आरोग्यमंत्री असतील, हे जबाबदार आहेत ना. आरोग्यमंत्र्यांचं काम आहे ना लक्ष देणं, आपल्या मतदारसंघाचा विषय आहे ना, त्यांचं त्यांची जबाबदारी.
नक्कीच भाव लोकांच्या भावना खूपच तीव्र आहेत. आज रविवारचा दिवस आहे, या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपलब्ध उपस्थित नाही, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही. इथलं स्टॉक रजिस्टर बघण्याचा अधिकार प्रबंधभूमीला नाही, कारण काही गोष्टी या कॉन्फिडेन्शियल असतात, ते बघणं प्रबंध हाती नाहीत. ऑपरेशन थिएटरमध्ये आपण जाऊ शकत नाहीत.
त्या ताई उपचार करतायत, त्यांच्या उपरा उपचारामध्ये आपण दखल घेऊ शकत नाही. सोबतच जे सर उभे आहेत त्यांच्या माहितीनुसार त्यांना जेवढं माहिती होतं त्यांनी तेवढी माहिती दिली. सोबतच एक गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांचं माहेरघर आहे, म्हणजे उमराणा म्हटलं जातं आणि याच माहेरघरात इथल्या आरोग्य जी परिस्थिती आहे ती अत्यंत दयनीय आहे. ताईंनी याची दखल घ्यावी आणि इथल्या असणाऱ्या नागरिकांच्या सुखसुविधासोबतच दवाखान्यामधली जी परिस्थिती ती जाणून या ठिकाणी योग्य ती कारवाई करावी. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, उमराणा, देवळा, नाशिक.